ए थांबा ग.
आले फाक, आले फाक, आले फाक.
ए आले फाकवाले, ए थांबा.
घ्या बाई बोरं.
हे मत बोललो.
पोरं घेऊन आली का?
घ्या आंबट, घ्या लस्सी, घ्या श्रीखंड, घ्या बासुंदी.
ए थांबा ग. ए लशीवाली, ए भास,
आले प्यापशे आले, प्यापशे आले, प्यापशे आले.
पेप्सी पेप्सी काढतो तुझी.
तुझ्या गरम, तुझ्या.
ए थांबा म्हणतोय, ए थांबा, ए थांब.
तू काय म्हणते तुला कळतंय का?
काय ग,
हाग मावशी, हाग मावशी म्हणते आहे. तुला काय माहिती पडलं का?
काय झालं?
हागणाला 1000 रुपये दंड आणि बघणाला 500 रुपये बक्षीस आहे.
असं
मला हागायला 500 रुपये बक्षीस घे त्याचे.
तू आमच्या संग कशाला आलीस?
अगं तुमचं संरक्षण म्हणून.
असं संरक्षण करतात का?
काय झाले काय नाही मग धरले काय?
इकडे बघ ना, धर ग.
कोण खाऊन आहे ग?
बघ कोण आहे.
हे बघ काय रे,
कार
तर तू आमचा नाना का जावई काका का मेवना का येवयस?
अगं देवानं तोंड चांगलं दिलंय चांगलं बोलण्यासाठी.
आता तो कोण आमचा? हा? तुला आवाज बोलायला? हा? तुझ्या आमची ओळख नाही, पाळख नाही, देणं नाही, घेणं नाही, छान नाही, पाणी नाही, हे बी नाही ते बी नाही, कोणचंच काय नाही.
बर,
पोरीला पदार्थ धरला लाजा मिळायच्या पुच्चीची.
अगं गड्याच्या शिव्या कशी देतीस?
माझी माझी नवऱ्याची मिळून देते.
नवऱ्याला नेऊन तिकडे उसात गार जा.
आज पोरीचा पदार्थ धरला ते धरला, एकदम चुकीचा धरला.
चुकीचा.
मग
मग म्हातारे, तरण्या ताट्या स्त्रीला पुरुषानं कुठं धरायचं ही जागा तू दाखव, ती जागा मी धरणार
आज बाया माणसाला कुठं धरायचं असतं?
असं म्हणतेस?
तुला बरं वाटलं पाहिजे, आम्हाला गोड वाटलं पाहिजे.
सांग ना कुठं धरायचं ते.
अशी जागा मी तुला राहते.
दाखव.
हा पदा सोड.
हा सोडला.
हा चल पुढे, चांगली बघते.
काय बघतीयस
हा ताटव.
आता? काय तुला
आज ताटव की माझ्या बिना बघतीस.
वयानं म्हातारी झालीस का उन्हानं म्हातारी झालीस?
आज आता धरलं कशानं?
अगं मी हातानं पकडलं होतं.
मग ते हात ताटव म्हणत्या.
हात म्हणतेस का?
हा तो आण खातो का शेण खातो कळत नाही का?
काय
नाही तर सर ताटवून आमच्या मागं लागशील. ताटव पूर्ण ताटव, सगळं ताटव, संपूर्ण ताटव.
ताटायचं संपलं की
थंडीनं वर जाई ना. येऊ दे आता तुला धराची पद्धत आली. मान
काय का काय करायला होतेस? काय करायला होते?
पोरीनो पोरीनो, माझा सगळा बुचडा उपसला ना.
बुचाडा खाली असतो. ए, बुचाडा खाली असतो का?
मी तिथंच बसायला ठेवते.
हा,
काय कोण तो?
तुम्ही कोण?
तुला बायका दिसत नाही का?
अगं साडी नेसल्याच्यावर कळतो तुम्ही बाया हात ते.
तुझी बायको साडी नेसत नाही का? पेपर अडवायला होते काय? अरे बायका साडीच नेसतात, कळत नाही का?
स्त्रियांचा वेश परिधान करून तुम्ही नटून थटून निघालात, आलात कुठून, निघालात कुठं?
हा, आली गोकुळाच नाही, चालल्या मथुरेला.
जाऊ देत नाही,
गबाज खोलन काय ते बोलतोयस? जाऊ दे याच्यावर तसं कर नाही बाबा, लय नको, एवढं एवढं जाऊ दे,
जाऊ देत नाही, अजिबात नाही, बिलकुल नाही,
एवढं जाऊ दे, मी त्याच्या भागवते.
नाही, जाऊ देत नाही, नाही,
निम तर जाऊ दे तू का? निम सुद्धा नाही. आज तेवढ्यावर कसं तर कटवलं असतं या नेऊन निभे बी नाही.
बिलकुल नाही, अजिबात नाही.
सुईचा टोका एवढं तर मग एक काम कर, नुसता आणून थटव.
काय ग, काय थटायला होतेस?
आज जाऊ देत नाही म्हणजे काय म्हणतोय?
बाजारला जाऊ देत नाही म्हणतोय मी तुला.
तुझ्या बाळाला बॅना नाही, 16 7 गोपी काय मध्ये घेऊन दुमता करू तुला?
ए, 16 सहस्त्र गोपिकाचे जेव्हा बोलतेस तू, मी एकटा दिसतोय तुला?
मग कोणाच्या जेव्हा बोलू? तो किती जण आहे तुझं?
तुम्ही 16 सहस्त्र आहेत
16 सहस्त्र गोपी आहेत माझ्याजवळ.
म्हातारे. मी तुला जरी एकटा दिसतोय तर एकटा नाही मी.
मग किती जण आहे?
माझ्या सोबतीला माझे सवंगडी आहेत, माझे गोपाळ आहेत, 9 लक्ष गोपाळ आहेत.
किती आहेत?
प्रत्येकीच्या पाठीमागं 5-5 सोडले तर तुमची अवस्था काय होईल?
अरे प्रत्येकीच्या माग पाच पाच सोडणार, माझ्या माग 56 येऊ दे सोसाय बसली.
56चं नाव काढ नको, तुला एकच बास होईल.
आज एक कुठं गप होईल त्याचा अंदाज सुद्धा लागायचा.
अंदाज लागत नाही. आणि ते असे तसे नाहीत, लढाव आहेत, लढाव,
अरे कशी आहे? आज तुम्ही लढाव ना, आम्ही पडाव आहे, आम्ही बी लढाव आहे.
लढाव आहात.
मग
मग तुमच्या जवळ लढायचं हत्यार काय आहे?
आज तुझ्या जवळ काय हाताला लढायचे?
आमच्या जवळ काय आहे? प्रत्येकाजवळ एक एक धारदार भाला आहे, भाला.
एवढं एवढं कंदक्यावर फुगलाय रे.
पण काय का तू?
आणि आमच्या हातात दिसून जर दिसलं तर विचारून गाडी इकडे रांगत आला पाहिजे.
हा, येट्यावर इकडे रांगत
हो, पुढच्या तोंडात ढाल आहे माझ्यावर, ढाल आहे, ढाल.
ढाल, ढाल काय कामाची?
आणि तुझं बाळ काय का माझं?
भाला काय कामाचा? एक भाला जर का मारला तर तुझ्या ढालीचे राही राही तुकड होत्या.
अरे बाल मारणारा 45 बाला माझ्या ढालनं सोसलाय, पण अजून तुकडा उडला नाही का रंग हल्ला नाही.
का ग?
काय बाला मारतोय?
कमाल आहे तुझ्या ढालाची.
काय मारतोस बाला? पहिल्यांदा एक बाला मारशील, न्याय करून दुसरा मारशील, पण तिसऱ्या बाल्याला तुझं बाळ एवढं तोंड करून बोंबलत पळतील रस्त्याने, आमच्याकडे बघायचं सुद्धा नाही.
मारणार हो, मारीन. अगं तसल्यातला भाला मारणारा मी नाही म्हातारे. पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत निरखून पहा, ही मूर्ती आहे तरी कोणाची?
ए बाबा, तुला आम्ही काय बोलत नाही. तुझं गाव कोणचा, तुझा तालुका कोणचा, तुझा जिल्हा कोणचा, तुला काढला कोणी?
रस्ता पाठवला कोणी सांग, तिची माहिती सांग.
हा जोडा.
देवाला जोडा.
काय फिरवून हा ना.
हात जोडा म्हण.
हा, डोळे झाका.
डोळे दाखवा पण सावधान असा ग, आवलात काय तर खोड करून जाय.
अग तसा मी करेन का?
आणि आम्ही करू देऊ का? तू मस्त खायला आलास पण ह्याला लांबलोय आलायस.
याची ना आलाय तुझ्या. मी सांगतो ऐक.
काय
करता त्रेता द्वापार कली. काय करतीस, काय करतीस तू?
तुला मुझे ना
काय धाडस तुझं म्युझिक नाही माझं.
राहू दे.
करता त्रेता द्वापार कली युगे झाले चार, त्यामध्ये मी कृष्ण आठवा अवतार ग गवळणी.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल पंढरीनाथ महाराज की जय, भैरवनाथ महाराज की जय. मंगल मुतली,
काय मंगलमूर्ती कुठं तू तोंडात मंगलमूर्ती म्हणते
मंगल मूर्ती.
ऐका अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, ऐका अंबाबाई माझ्या धावण्याला धाव, धावण्याला धाव,
ना. काय करते काय? मारू नको.
ऐका अंबाबाई धावण्याला धाव, ऐका अंबाबाई धावण्याला धाव, धावण्याला धाव, माझी माता नवसाला, धावण्याला धाव, माझी माता नवसाला, नवसाला पाव माझ्या नवसाला, नवसाला पाव माझ्या नवसाला.
काय झालं? काय
काय केलंस
कंबर वाकली आहे, सफाई लागली तुला.
आता? काय केलंस तुम्ही? सफाई लागतीस तू म्हातारे, तुला अक्कल आहे का ग?
तुझे माहिती माहित माहित माहित.
ऐक, मी सांगतोय ते. जरा तारेचा शालू नेसुने, जरा तारेचा शालू नेसुने, जाता कुठ सुंदरी? तुम्ही थांबा जरा, तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी. थांबा जरा, जाऊ नका बाजारी. तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी.
जाऊ नका बाजारी, जाऊ नका तुम्ही थांबा जरा, जाऊ नका बाजारी.
जरा
ए मावशी, अगं खरंच देव आहे का?
अगं खरंच देवा आहे. देवा
म्हातारे, माझी तुम्हाला ओळख पटली, मग आता माझी ओळख पटवून घेतली त्याबद्दल तुम्हाला मी सोडणार नाही आता.
हो.
मला देव मस्तीला आला लगेच.
देवा,
तुझ्या मस्तीला म्हणतेस का काय तू?
आणि आता म्हणतो की सोडणार नाही तुम्हाला.
हो, बरोबर आहे, ठीक आहे.
तिच्याकडे काही लक्ष देऊ नका. देवा, मी तुम्हाला शरण आले.
शरण आलात, ठीक.
हो, एकदम गरीब.
कशाप्रमाणे? गरीब कशाप्रमाणे?
हा, गाय प्रमाण.
बघ देवा, माझी मुलगी गाईप्रमाणे शरण एवढ्या लिंकन आली गरीब.
काय इतक्या लीनतेनं गाईपेक्षा, हा
देवा, मी गाईपेक्षा गरीब लिंकन
गाईपेक्षा लीनतेनं
गरीब शरण आले.
कशाप्रमाणे? बोकडा कशी शरण
मावशी, तुला काय अक्कल आहे का?
हा काय
बोकडा कशी शरण आलीस का?
अगं बोकडावानी कशी शरण आलीस?
देव बी त्या औलादीचाच आहे.
देवा,
कंबार मोडून टाकीन बघ तुझी.
मी तुमची भक्ती करते, परंतु इथं नाही, कुंजवनामध्ये.
हा हा, मग ठीक आहे, त्या ठिकाणी आपण रासक्रीडा देखील खेळूया कुंजवनात.
हा, काय हरकत नाही.
हा
देवाचं रूप तुला बघायचं आहे का? लहान रूप, लहान रूप देवा, लहान रूप जाऊ दे देवा. आज लय तुझ्या रूपाची आवड आम्हाला. आणि किती दिवस झाला आम्हाला लहान रूप दावलं होतं.
म्हातारे, कुरुक्षेत्रावरती अर्जुनानं असाच हट्ट धरला होता, भगवंता मला तुमचं विराट रूप पाहायचं आहे.
हा हा, आम्हाला विराट नको जाऊ, लहान रूप जाऊ. विराट रूपाला आम्ही इथे थांबायचो नाही.
ठीक आहे, माझं तुम्हाला लहान रूप पाहण्याची अपेक्षा झाली आहे.
हा हा
किती वयाच?
हा, नाही का 80-90 वर्षात जाऊ की.
80-90 वर्षाचं म्हणजे मराठी टेकलं
अरे 3-4 वर्षाचं बाळ जाऊ की, 5-6 महिन्याचं बाळ जाऊ.
असं म्हणतोस? 5-6 महिन्याच नको
हा हा, जाऊ जाऊ जाऊ, 5-6 लय दिवस झालं बघून. जाऊ जाऊ जाऊ, असं जाऊ बाबा, तुझी लय आम्हाला आवड आहे.
अगं, नको, माझं ऐकतो. 4-5 वर्षात दाखवतो, 4 वर्षाचं.
नाही नाही, 5-6 वर्षात जाऊ घे रे.
अगं कशाला फुफाटा खाली आहेस
बर बर, जाऊ जाऊ, कसं तर जाऊ.
तिकडं?
ए पोरं तिकडे बघ, आपला लोक जाऊ जाऊ ते बघ. हा हा,
मावशी, देव आता कसे दिसतात का?
पावसात कुत्रा हागाय बसल्या.
तुझ्या यायची नालायक, तुझ्या ह्यासाठी माझं लहान रूप बघायला.
देवा, तिचं काय ऐकू नका.
हा
चला कुंजवनामध्ये चला, चला.
चला कुंजवनात. आ.